नमस्कार सयाजी शिंदे सर आणि टीम, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचं वृक्ष संवर्धनाचं जे काम चालू आहे ते सगळ्यांसाठी प्रेरणादायक आहे. असंख्य लोकांनी त्याच्यापासून प्रेरणा घेतलेली आहे. त्या असंख्य लोकांपैकीच मी पण एक आहे. आजरा येथील वृक्षप्रेमी समूहाची मी एक सदस्य आहे आणि Asmi या चॅनलवर आम्ही सध्या वृक्ष लागवड आणि संगोपन जे करतोय त्याचे सगळे व्हिडिओ आहेत. सांगायचा मुद्दा असा की गेली 2 वर्ष आम्ही जे देशी झाडं वृक्ष संवर्धन करतोय त्याची संख्या जवळजवळ 370-380कडे गेलेली आहेत आणि त्यातला 80 झाडाचा वाटा तुमचा सह्याद्री देवराई या संस्थेचा आहे. तुमच्या संस्थेनं फक्त एक खात्री केली की हा समूह नुसतं शो म्हणून वृक्ष लागवड आणि संवर्धन करणार आहे का खरोखर हे लोक सिरियसली काम करणार आहेत. जेव्हा त्यांची खात्री पटली तेव्हा त्यांनी आंबा, करंज, कदंब, काटेसावर अशा पद्धतीची 80 विविध देशी झाडं आम्हाला सातारा येथे उपलब्ध करून दिली. ती नंतर आम्ही इथे ट्रान्सपोर्टनं आणली. तर सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो सर की सध्या तुम्ही जो हा परिसर पाहताय या परिसरामध्ये रामतीर्थ येथे वनविभागाच्या जमिनीमध्ये आम्ही 7-8 लोकांनी एकत्र येऊन स्थानिक आजरेकरांच्या मदतीनं ही देशी झाडं अतिशय चांगल्या पद्धतीनं, जिद्दीनं, नेटानं जगवायचा आणि वाढवायचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही कधीही आजरा या भागामध्ये आलात तर तुमच्यापासून प्रेरणा घेतलेल्या या समूहाच्या कामाला भेट द्यायला नक्की या, अशी आग्रहाची विनंती आहे. हे काम करतानाच आमच्या लक्षात आलं की एक झाड वाढवणं म्हणजे एक मूल वाढवण्यासाठी सारखंच किती कष्टाचं आणि जिद्दीचं काम आहे. जेव्हा संकेश्वर बांदा हा रस्ता झाला त्यावेळेला सगळे आजरेकर आपली आवड असणारी, आपली ओळख असणारी जी वृक्षसंपदा नष्ट झाली, 100 वर्षापूर्वीची शेकडो वडाची झाडं जी नष्ट झाली ती नुसती धक्का बसल्यासारखी बघत बसले आणि त्या धक्क्यातून सावरून आमच्यासारख्या काही लोकांनी याच्यामध्ये वृक्ष लागवड आणि संगोपन करण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच कामाचा दुसरा भाग म्हणून आजऱ्यापासूनच जवळ एक हलकर्णी चंदगड मार्ग, वाटंगी फाटा, चितळे धनगरवाडा असा एक रस्ता रुंदीकरण आता सध्या परत एकदा चालू आहे आणि कमीत कमी या कामात तरी आपण लक्ष घालावं असं संवेदना फाउंडेशन आजरा आणि वृक्षप्रेमी समूहाला आणि काही स्थानिक पर्यावरण प्रेमींना वाटलेलं आहे. संवेदना फाउंडेशन हे आजरा आणि आजऱ्याच्या परिसरामध्ये विविध क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं आणि आम्ही एक संयुक्त बैठकीची मागणी केली होती तहसीलदार साहेबांकडे.
तहसीलदार समीर माने साहेब स्वतः या बैठकीला हजर होते, स्वतः RFO साहेब हजर होते आणि ज्या रस्ता रुंदीकरणाचं काम ज्या कंपनीला दिलेलं आहे त्या कंपनीचे प्रतिनिधी पण या बैठकीला हजर होते. आणि संवेदना फाउंडेशन आणि वृक्षप्रेमी समूह यांनी आग्रहाने या कामामध्ये रस्ता रुंदीकरण करण्यापूर्वी आम्हाला तुमच्याकडनं लेखी मागणी हवी आहे की या कामामध्ये तुम्ही किती झाडं तोडणार आहात, किती प्रजातीची तोडणार आहात, याची लेखी माहिती आम्हाला द्या, अशी अगदी आग्रहाने मागणी केलेली आहे. आणि शिवाय या झाडांच्या तोडीनंतर भरपाई म्हणून तुम्ही कुठली झाडं लावणार आहात, कुठे लावणार आहात आणि त्याचं किती उंचीची लावणार आहात, 2 ते 3 वर्ष त्याचं संगोपन कसं करणार आहात, याचीसुद्धा लेखी मागणी आम्ही सगळ्या स्थानिक पर्यावरण प्रेमींनी केलेली आहे. या बैठकीच्या दरम्यान कंपनीचं प्रतिनिधी जे आले होते की नाही, त्यांनी सांगितलं की वृक्षतोडीनंतर वृक्ष लागवड किंवा संगोपनासाठी शासनानं अजून तरी आम्हाला जमीन दिलेली नाही आहे. पण त्यावर आम्ही तर आक्षेप घेतलाच पर्यावरणप्रेमींनी, तसंच तहसीलदार साहेबांनी सुद्धा त्या माणसाला सांगितलं की बाबा असं काही नसतं, तू स्वतः वरिष्ठांकडनं खातरजमा करून ये. तर मग अशा पद्धतीनं लेखी माहिती घेऊन परत एकदा आम्ही सगळ्यांनी संयुक्त बैठक करायचं ठरवलेलं आहे. स्वतः समीर माने साहेबांनी सध्या निवडणुकीची धामधूम चालू असली तरीही या बैठकीचं आपण आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आता लवकरच त्या बैठकीकडं अगदी आशादायक नजरेनं पाहत आहोत. सामान्य नाशिककर सयाजी शिंदे सर तुमच्या लढ्याला येऊन मिळालेले आहेत आणि सयाजी शिंदे सर जेव्हा तुम्हाला येऊन भेटले, तुमच्या लढ्याला येऊन मिळाले, तेव्हा आमच्यासारख्या वृक्षप्रेमींनी अगदी सुटकेचा निश्वास सोडला की आता काहीतरी होईल. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं तिथं लढा उभारलाय त्याच्याकडे सगळ्या राज्याचं नक्की लक्ष आहे. तुमचा निसर्ग आहे असाच अबाधित राहू देत, हीच निसर्गरूपी परमेश्वर चरणी प्रार्थना. आणि परत एकदा सयाजी शिंदे सर आणि टीम, तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, आजऱ्याकडं आलात तर तुम्ही दिलेली झाडं आम्ही कशी जगवलेली आहेत हे पाहायला नक्की या, नक्की या, नक्की या. एवढ्या गवतातनं पण वर वर टोको टोको दिसायला लागलेत आता.
हम्म.
इकडचं पण आतमध्ये बघा, ते गुलाबी दिसते का पुढं?
हम्म. ते एकदम आत आहे.
हे झाड मोडलं का मॅडम? हे का?
कुठलं कसलं म्हणालाय?
ते का गुलाबी रिबीन आडवी दिसते व्हिडिओत तुम्ही पाहू शकताय की गवत खूप माजलेलं आहे आणि तो एरिया पण खूप मोठा आहे.
हम्म. दांडी.
मागच्या वर्षी याच वेळेला तिथे 2 वेळेला वणवा लागला होता. मानवी प्रयत्नानं आणि निसर्गानं साथ दिल्यामुळं या वणव्यातून सुद्धा ही झाडं चांगली वाचलेली आहेत. अजून 2 वर्षाची काळजी घेतली की आजऱ्याच्या जवळपास एक अगदी छान जंगल उभं राहणार आहे. नुसती घरी चर्चा करून किंवा ऑनलाईन चर्चा करून जंगल वाढत नसतंय, त्याला आपणही थोडं योगदान द्यावं लागतंय. सगळ्याच गोष्टी प्रशासनावर ढकलून चालत नाहीत. त्यामुळे जे जे लोक हा व्हिडिओ बघतील त्यांनी नक्की वृक्षप्रेमी समूहाला या गवत काढणीच्या कामामध्ये यथाशक्ती ऐच्छिक असं शारीरिक योगदान द्या किंवा ऐच्छिक आर्थिक योगदानाची सुद्धा आम्हाला खूप गरज आहे.
ऐक, हे बघा. काही.